Telhara शहरातील स्थानिक सेठ बन्सीधर विद्यालय व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालयात चंद्रयान 3च्या विक्रम लँडरच्या दक्षिण ध्रुवावरील यशस्वी लँडिंगमुळे भारत देश जगात पहिला ठरल्याचा आनंद संचालक मंडळ, सर्व शिक्षकवृंद व विद्यार्थ्यांनी बँड पथक व फटाक्याच्या आतिषबाजीने जल्लोषात साजरा करून मोहिमेचे पंचप्राण असलेल्या वैज्ञानिकांचे कौतुक करून गुणगौरव केला. यावेळी विद्यार्थ्यांच्या भारत माता की जयच्या घोषणांनी शाळेचा परिसर दुमदुमून गेला होता. विशेष म्हणजे 23 ऑगस्टला सकाळी चंद्रयान 3च्या विक्रम लँडरचे यशस्वी लँडिंग होण्यासाठी विज्ञानाला अध्यात्माची जोड देत सर्व विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी व संचालक मंडळांनी ईश्वराला साकडे घातले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष गोपालदासजी मल्ल व संचालक मंडळाने संध्याकाळी 5:45 ते 6:04 या वेळेत होणाऱ्या लँडिंगचा उत्कृष्ट व्हिडिओ बनवून या चंद्रयान मोहिमेचा उद्देश 3 मिनिटात मांडणाऱ्या विद्यार्थ्यांना संस्थेतर्फे बक्षीस जाहीर करून अविस्मरणीय क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी प्रोत्साहित केले. त्यानुसार दुसऱ्या दिवशी सकाळी उत्कृष्ट व्हिडिओसाठी इयत्ता 5 ते 7 मधून श्रेया ठाकरे व श्रद्धा कलोने, तर इयत्ता 8 ते 10 मधून उत्कर्ष खारोडे व रोहिणी गावंडे, तसेच इयत्ता 11 ते 12 मधून तुषार वानखडे व सुची बकाल या विद्यार्थ्यांना प्रत्येकी 500 रुपयांचे बक्षीस संचालक मंडळांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाचे आगळे वेगळे वैशिष्ट्य असे की विद्यार्थ्यांच्या हस्ते संस्थेतील मंदिरात दीप प्रज्वलन व पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष गोपालदासजी मल्ल हे होते, तर व्यासपीठावर उपाध्यक्ष विलासराव जोशी, व्यवस्थापक विठ्ठल खारोडे, संचालक अश्विनी खारोडे, डॉक्टर विक्रम जोशी व प्राचार्य फाफट, पर्यवेक्षक BS Bhalerao उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या मार्गदर्शनातून चंद्रयान 3च्या मोहिमेचे यशस्वी लँडिंग व प्रज्ञान रोव्हरच्या चंद्रावरील करण्यात येणाऱ्या कामगिरीबद्दल माहिती दिली. विद्यार्थ्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन वाढविण्यासाठी अध्यक्ष गोपालदास मल्ल यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले व चंद्रयान 3च्या मोहिमेचे पंचप्राण व प्रमुख S. Somnath व त्यांच्या टीमचे संस्थेच्या वतीने कौतुक केले. फोटोग्राफीची आवड असलेले संस्थेचे उपाध्यक्ष विलासराव जोशी यांनी आपल्या कॅमेऱ्यात लँडिंगची उत्कृष्ट अशी क्षणचित्रे दूरचित्रवाणीवरून टिपली. या कार्यक्रमाचे संचालन ज्येष्ठ शिक्षक मुकुंद सोनीकर यांनी केले. विद्यार्थ्यांना चॉकलेट व बिस्किटचे वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. संदीप सोळंके, Vidarbha news, Telhara.